ते हे बघा, हे बघा किती खुसखुशीत झाली ते. हे बघा, छान खुसखुशीत झाली. हे बघा, हे बघा, हे बघा. नमस्कार, मी Pradnya Telil, माझ्या चॅनल तुमचं स्वागत करते. आज मी तुम्हाला शिजलेल्या भाताच्या कुरड्या करून दाखवणार आहे. हे बघा, भाताच्या कुरड्या बनवण्यासाठी साहित्य, मी भात घेतला आहे शिजवून आणि सफेद तीळ घेतले आहे, मीठ घेतलं आहे, जिरं घेतलं आहे, थोडासा पापड, पापड खायची गरज नाही आहे, तुम्ही तर नुसतं नाही घातला तरी पण चालेल, हिंग घेतलं आहे. आता हा भात आहे ना, तुम्ही मिक्सर करून वाटून घेऊ शकता, पण मी काय करणार, मिक्सरवर नाही, या जाळीवर वाटून घेणार आहे, कारण भा मिक्सरमध्ये वाटून घेते का आता पाणी पाणी थोडं घालावं होतं ना, आपलं कमीत कमी पाण्यामध्ये हा भात वाटून घ्यायचा असतो. म्हणून काय करायचं, आपण जसं पुरणपोळीचं पुरण वाटतो ना तसं बारीक करून घ्यायचा भात. हा बघा असा, आणि गरम गरम भात वाटून घ्यायचा, म्हणजे कसं तो पटकन वाटतो. हे बघा, असं पटकन वाटून घे, पटापट वाटून घ्यायचा. हे बघा, वाटलेले काढून घ्यायचं, असं याला चिपकून बसतं, जरा वेळ लागतो, पण कसं कम बिन पाण्याशिवाय आपल्याला वाटता येतं, आणि मिक्सरमध्ये वाटलं ना तर पाण्याशिवाय वाटता येत नाही ते, म्हणून असं असं ह्याच्या जाडीवर वाटून घ्यायचा तो भात, जरा वेळ लागतो, पण कसं बिन पाण्याशिवाय आपल्याला हे वाटता येतं. आता परत बाकीचा सगळा असा भात वाटून घेते. हे बघा, वाटून झालेलं आहे. हे बघा असं निघालंय. त्याला वेळ लागतो कारण गरम गरम भात यायचा वाटायला, म्हणजे पटकन होतो. माझा भात ना थंड झालं मी हे करेपर्यंत. गरम गरम करायचा, चांगलं चार पाच शिट्या करून तो मग वाटायला घ्यायचं. हे बघा वाटून झालं आणि सगळं खरडून घ्यायचं आणि लगेच जाळी ना पाण्यामध्ये टाकायची जरा, कारण ते सुकायला नाही, भात कडक होणार नाही तर. हे बघा सगळं हे काढून घ्यायचं. झालं, हे काढून घेतलं आणि हे बघा आता हे काढून घ्यायचं सगळं. आणि ह्याच्यात मी आता हे उघडलं, हे बघा पापड पापडखार, तीळ, जिरं आणि मीठ सगळं घालून घेते याच्यामध्ये. मी मीठ थोडंसंच घातलं कारण ह्याच्यावर मीठ घातलेला हा हिंग घालते थोडासा, म्हणजे त्याला चव येईल अजून.
हिंग घातला आणि थोडंसं पाण्याचा हात हाताला फक्त पाणी लावायचं आणि हे मिक्स करायचं. पाणी घालायचं नाही, फक्त हाताला लावून घ्यायचं, कारण भात चिकटतो ना हाताला, फक्त हाताला लावून घ्यायचं पाणी आणि सगळं मिक्स करून घ्यायचं, सगळं एकजीव करायचं. हे तुम्ही हे मिक्सरमध्ये पण वाटू शकता, पण एवढं सुकं तुम्हाला वाटता येणार नाही मिक्सरमध्ये, त्याला मग तुम्हाला पाणी घालून घालून वाटावं लागणार आणि मग ते पातळ होत जातं. म्हणून ते मिक्सरच्या जाळ त्या पुरणाच्या जाळीवर वाटलं ना की ते व्यवस्थित वाटून निघतं. हे बघा, आणि सगळं व्यवस्थित आता हे मिक्स करून घेते. पाणी लावून घ्यायचं जरासं, तेल बिल नाही लावत, तेलाचा वास मारतो नंतर राहिलं जास्त दिवस राहिले की. आणि हे हे बघा चमच्याने भरायचं चांगलं घट्ट, हाताने बरोबर हात धुवा, सारखे सारखे धुवावे लागतात ना, ते चमच्याने भरायचं. हे बघ असं भरून घ्यायचं चमच्याने आणि ही जाळी अशी लाव, वरती झाकण लावायचं. आणि इथे मी जा जाड शेवाचा टाकलाय, कारण मी याच्यात जिरं आणि हे ते टाकलेत ना, बारीक शेवाचा तर निघत नाही त्याने, मग जाड शेवाचं आणि ती सुकल्यावर बारीक होतात, म्हणून ते जाड शक्यतो जाड शेवाचीच जायची, ती जाळी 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 लावायची. आणि हे बघा इथे तुम्हाला आता करून दाखवते. आणि मी पंख्याखाली हे वाळवणार आहे, जा जास्त जाड घालायचे नाही. हे बघा, हे बघा, हे मी आज आजचा दिवस पंख्याखाली सुकवणार आणि उद्या उन्हात हे वाळत घालणार आहे आणि चांगलं त्याला कडक ऊन दाखवणार आहे. माझ्या कुरड्या करून झालेल्या आहेत आणि मी दोन दिवस या उन्हात वाळवले आहेत, उन्हात वाळवले आहेत. हे बघा, मी तुम्हाला आता ना तळून दाखवते. बघा, इथे मी तेल तापत ठेवलं आहे, तेलात टाकून बघते. तेल तापलंय चांगलं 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 कडकडीत तेल तापून घ्यायचं, मग गॅस स्लो करायचा. हे बघा, हे बघा, हे बघा, हे बघा, हे बघा, किती छानपैकी फुलतायत ते बघा भाताच्या कुरड्या. हे बघा, झटकीपट, याला जास्त चीक पाळायची गरज नाही, काय नाही, भात शिजून फक्त घ्यायचा. हे बघा, हे बघा, एक मी तोडून दाखवते. हे बघा, हे बघा किती खुसखुशीत झाले ते. हे बघा, छान खुसखुशीत झाले. तुम्ही पण अशा भाताच्या कुरड्या करून बघा, छान लागतात, चवीला पण सेम चीक पाडून लागतात तशाच लागतात आणि जास्त मेहनत पण लागत नाही याला. हे बघा, चांगलं खुसखुशीत झाले. अजून एक तोडून दाखवते. हे बघा, मस्त खुसखुशीत झाले. सेम तुम्ही असेच अशा करून बघा. मी केलेल्या ह्या कुरड्या तुम्हाला कशा वाटल्या मला कमेंट करून सांगा आणि माझ्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन क्लिक करा. अशाच नवनवीन रेसिपी तुमच्यासमोर मी घेऊन येत राहीन आणि प्लीज मला सपोर्ट करा. आणि चला आता आपण भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये नवीन रेसिपी घेऊन.